लाईव्ह मला असं वाटतं चालू झाली वाटतं.
तू चालू ठेव, ते तू जॉईन करते.
त्याच्या टाइम झाल्याच्या नंतर.
हा, ते टाइम झाल्यावर नाही, तू चालू बोलत चालू ठेव, बोलत बोलत ते जॉईन होतात.
बरं, ठीक आहे.
व्हॉट्सअप पाहिल्यानंतर.
चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. आले का सर्वजण? आज आपल्याला जॉईन लाईव्ह घ्यायची आहे. कोण आलं? चला पटपट लाईक करा सर्वांनी.
पाहुणे येत आहे लाईव्ह वरती.
आपल्या लाईव्ह वरती आज पाहुणे येणार आहे वकील दादा. चला पटपट, जे आले त्यांनी लाईक करा. कोण आलं कमेंट करून सांगा. चला पटपट कमेंट करा कोण आलं आणि ते सांगा आणि लाईक करा.
किती चालू ठेव.
मी पहिल्यांदाच घेत आहे ना जॉईन लाईव्ह, त्याच्यामुळे मला लवकर लक्षात नाही आलं. चला पटपट कमेंट करा कोण आलं ते आणि लाईक करा. चला कोण आलं? जेवण झालं का तुमचं? कोण आलेलं आहे लाईव्हला? लाईक करा. चला पटपट. झालं का जेवण सर्वांचे? सर्वांनी लाईक करा.
तुम्हाला जॉईन लाईव्ह साठी लिंक सेंड केली व्हॉट्सअप वरती.
चला पटपट.
हो, लिंक सेंड केली तुम्हाला. हा, म्हणजे ते पहिलं प्रोसेस नव्हती केलं ना, नंतर मग ते नवीन लाईव्ह चालू करून प्रोसेस केली तुम्हाला.
बंद का केली होती का ताई? रमेश दादा बंद करायला ते वकील दादा आहे ना, शिंदे वकील दादा पुण्याहून, तर त्यांना जॉईन केलेलं आहे मी लाईव्हला. ते येत आहे आपल्या लाईव्हला जॉईन होत आहे. तर मला ती प्रोसेस करायची होती ते लाईव्हला जॉईन करण्यासाठी, तर त्याच्यामुळे मी बंद केली होती. ते येणार आहे. मी सुरेखा मुंडे आहे, यांचा मोबाईल आहे. हो का? ते वकील दादा माहित आहे का तुम्हाला? SM Shinde vlog, त्यांना जॉईन केलेलं आहे मी सुरेखाताई, तर ते येत आहे. हाय वैशाली ताई, ते जॉईन होत आहे लाईव्हला, तर ती प्रोसेस करण्यासाठी मी लाईव्ह चालू केली होती.
हो, ओळखलं मी सुरेखा ताई, आधी माझ्या लक्षात नाही आलं. तर ते जॉईन होण्यासाठी मी छत्रपती संभाजीनगरची आहे वैशाली ताई. चला पटपट, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
स्क्रीनवर काय आलं ऍक्सेप्ट करा.
हा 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 हॅलो रामकृष्ण राठोड, स्वागत आहे लाईव्ह वर.
स्क्रीनवर काय आलं ऍक्सेप्ट करा.
अमोल शिंदे, जेवण झालं का? हो जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. नक्की नक्की करा कमेंट, पण लाईव्हला नका करू, एखाद्या शॉर्ट व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला करा, नक्की करा. येत आहे वकील दादा आहे, पाहुणे येत आहे आपल्या लाईव्हला, पण येतील आता, कारण त्यांना मी लाईव्ह मध्येच म्हटले या म्हणून आणि परत लाईव्ह बंद केली, तर त्यांना समजले नसेल. प्रशांत दादा हाय, प्रशांत दादा स्वागत आहे तुमचं. हो जेवण झालं नितीन दादा, तुमचं झालं का जेवण? चला पटपट लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आज आपल्याला 40K पूर्ण करायचे आहे, थोडेच बाकी आहे आपले 40K होण्यासाठी. अमोल शिंदे, हो चला पटपट, जे बाकी आहे त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. हा आवाजच बंद झाला.
आवाज कसं बंद झाला? त्याला जॉईन करा ना तुम्ही.
जॉईन करा, आवाज जॉईन करा.
जॉईन करा, जॉईन.
जे तुम्ही याला आले ना व्हॉट्सअपवर लिंक, त्याला क्लिक केल्याच्या नंतर जॉईन येईल ना, तुम्ही त्या जॉईनला क्लिक करा आणि मग तुम्हाला जॉईन होता येईल. ऍक्सेप्ट करा तुम्ही ते आणि त्याला जॉईनला क्लिक करा.
तुला ऍक्सेप्ट करावं लागेल, ती जॉईन करा.
तुम्ही जॉईनला क्लिक करा, मग मी ऍक्सेप्ट करते. तुम्ही परत जा व्हॉट्सअपवर आणि त्या जॉईनला क्लिक करा. हाय हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं.
त्याला लिंक किती पाठवा आपल्याला.
जॉईन आहे ना तर नाही, स्क्रीनवर काहीच नाही आलं ना.
काही नाही आलं का?
ते जॉईनला क्लिक नसेल केलं. जॉईनला क्लिक केलं होतं तुम्ही शिंदे दादा? हा वकील दादा, मी छत्रपती संभाजीनगरला राहते गणेश दादा. चला पटपट. हॅलो बंजारा टायगर, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. आत्ताच ऍडजस्ट करा, चालू लाईव्ह मध्ये ऍडजस्ट करा म्हणून राहिले. कसं काय ऍडजस्ट करता येते याच्यात? येतं काय ऍडजस्ट? ते म्हणते आत्ताच ऍडजस्ट करा. ते चालू लाईव्ह मध्ये ऍडजस्ट करते वाटतं. कसं काय ऍडजस्ट करते? मी आलो ताई, स्वागत आहे तुमचं. याच्यात आहे का? याच्यात करू शकतो.
गेट टू हेच केलंय ना, गेट टुगेदर ऑन केलंय ना.
हा मी आलो ताई, लाईक केले ताई, thank you like केल्याबद्दल. Bye, good night. असं कसं? ओके. तीन टिपके, तीन टिपके म्हणते होते. बंजारा टायगर ओळखा कोण आहे? मी कृष्ण आहे का? तीन तीन टिपके म्हणते बाई ते. कुठे तीन टिपके?
एक मिनिट फक्त तुम्ही त्या म्हणा लाईव्ह बंद करून चालू करते ना, मी तुम्हाला लिंक रिटर्न सेंड करतो.
हा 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 लिंक क्लिक करा. हा हा सापडलं दादा. हा शेअर इथं आहे, करू शकतो.
शेअर केली होती ऑलरेडी, शेअर केली होती ना.
शेअर बघा पाठवली आता. मी नारळी क्लिक करा. केलं क्लिक SM दादा, बघा आली का? मी नारळी बागला राहतो. हो का? मी ना नारळी बागला आहे. चोर पकडली या. ओळखलं ना मी? बंजारा टायगर म्हटल्याच्या नंतर ओळखलं मी कृष्ण आहे तू म्हणून. ऍडजस्ट वर क्लिक करा. ऍडजस्ट वर.
आता केलं ऍडजस्ट वर क्लिक. बघा वर वकील दादा, शिकवलं तुम्ही मला, ते डायरेक्ट नव्हतं जमत. बघा आता आला असेल. ब्रेक का होतंय? मी जॉईन करत आहे, वकील दादाला जॉईन करत आहे आणि मला ते कळत नाही. त्यांनी शिकवलं मला, मी ते परत चुकीकडून. रामकृष्ण हरी.
कुठं क्लिक केलं तरच
ऍडजस्टला क्लिक करावं लागतं. तीन डॉटला क्लिक केल्याच्या नंतर ऍडजस्टला क्लिक करावं लागतं आणि बघा तुम्ही मग ती कशी लिंक जाते त्या ऍडजस्टला क्लिक केल्याच्या नंतर. आहे ना इथं इथे तुम्हाला मी दाखवते. हे का, याला क्लिक केल्याच्या नंतर ऍड गेस्टला क्लिक करावं लागतं. ऍड गेस्टला केल्याच्या नंतर ती लिंक आहे ना ती वेगळी आपल्याला ते हा पाठवली.
पाठवली का?
आपल्याला पण ती लक्ष्मण दादाची इतापीची अशीच लिंक येत होती, तशी गेली ती आपल्याकडून डायरेक्ट लाईव्ह जात होती तशी.
डायरेक्ट लाईव्ह जॉईन होते पाठवलं
त्यावर क्लिक करा. केलं ना दादा क्लिक?
आता
केलंय श्याम दादा, क्लिक केलं मी. तुम्हाला तीच लिंक पाठवली ना मी आता. नमस्कार नमस्कार शेतकरी दादा, स्वागत आहे तुमचं.
लिंक पाठवली ना?
लिंक पाठवली ना, त्यावर क्लिक करा. अरे 40 के झाले, अरे 40 के झाले, झाले 40 के. Thank you, सर्वांचे मनापासून आभारी आहे. झाले आज आपले 40 के. आता आपल्याला पटपट पटपट आता 100 के करायचे आहे आणि सर्वांनी माझ्या इथे पार्टीला यायचं आहे. नमस्कार कैलास दादा.
जॉईन कोण आहे?
जॉईन कसं काय होईना काय माहित आता, मलाच नाही कळालं.
डबल रिटर्न सेंड करतो.
रिटर्न सेंड केलं.
रिटर्न सेंड, परत रिटर्न सेंड. जॉईन तिला क्लिकच करणार.
विप्स वरून फक्त लाईव्ह चालू होतो.
हा?
विप्स वरून, विप्स नाही ना, मी परत तुम्ही म्हंटले ना तशीच लिंक पाठवलेली आता. अरे मी तिन्ही आयडीने सबस्क्राईब केलं. Thank you तिन्ही आयडीने सबस्क्राईब केल्याबद्दल. व्हॉट्सअप वरून लाईव्ह चालू होते. नाही व्हॉट्सअप वरून नाही, तुम्ही म्हंटले ती लिंक पाठवली ना मी, तुम्ही पुन्हा बघा ना. तुम्ही म्हंटले ना मी तशी लिंक पाठवलेली आता परत पुन्हा.
गेस्ट साडेसाठीच.
लिंक पाठवलेली ना.
ऍड होण्यासाठी मी पुन्हा लिंक पाठवलेली तुम्हाला, बघा तुम्ही पुन्हा. 40K होण्यासाठी हो का? 40K होण्यासाठी तिसरी आयडी वरून सबस्क्राईब केलं. Thank you, thank you ताई, नमस्कार.
ती कोणी ऍक्सेस हेच नाही करेल ना. त्याला लिंकला क्लिक, त्या लिंकला क्लिक केलं का आणि जॉईन केलं का, जॉईन केलं की इकडे ऍक्सेप्ट करावं.
हा दादा, तुम्ही त्या लिंकला क्लिक केलं आणि जॉईन केलं तर तुम्ही ऑटोमॅटिक जॉईन होताल ना?
जॉईन केलं की डायरेक्ट ऍक्सेप्ट करावं लागतं.
हा, मला फक्त ऍक्सेप्ट करावं लागेल. बराच वेळ प्रयत्न करतोय, बराच वेळ प्रयत्न. याच्या आधी सुद्धा मी एक जॉईन लाईव्ह घेतलेली दादा, तर त्यावेळेस मी असंच केलं होतं, तर डायरेक्ट जॉईन झाल्या होत्या त्या.
जॉईन लाईव्ह घेतली आहे.
एक जॉईन लाईव्ह आहे माझी, बघा तुम्ही. आम्ही दोघींनी एक जॉईन लाईव्ह घेतली होती, मी अशीच लिंक पाठवली होती. काहीतरी मग प्रॉब्लेम असेल काय माहित, पण मी अशीच जॉईन लाईव्ह घेतली होती.
माझ्या नंबरला पाठव.
तुमच्या नंबरला पाठवू का? बरं, तसं करते मी. मी यांना हाय तुळसाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. मी रोज येतोय आज तुमच्या लाईव्ह मध्ये.
तिला क्लिक करून जॉईन करावं लागतं, जॉईनला क्लिक करावं लागतं. पाय मी येतो, आलं तुझ्या.
हा हा, आलं. हा SM दादा बघा ना, हीच लिंक मी माझ्या मिस्टरांना पाठवली तर त्यांच्याकडे गेलं व्हॉट्सअपला, तुम्हाला जशी पाठवली तशीच बघा ते आले. बघा कसं होतंय. तुम्हाला ते लिंकला फक्त
लिंकला क्लिक केलं,
लिंकला क्लिक केल्यानंतर जॉईनला क्लिक करावं लागतं.
ते बघा, आम्ही करून घेतलं तर तुम्हाला जशी लिंक पाठवली तशी मी यांना आता पाठवली घरातल्या घरात. तर
जॉईन लिंक open केल्यानंतर जॉईनला क्लिक,
जॉईन लिंक ओपन केलं तर जॉईनला क्लिक करा.
लिंक ओपन करून तुम्ही जॉईनला क्लिक करा. बघा हे कसे जॉईन झाले, असं जॉईन होता येईल तुम्हाला.
मी कट करतो, मी माझं लिंक.
तुम्ही लिंकला क्लिक करा म्हणा, त्या जॉईनला क्लिक करा म्हणा.
जॉईनला क्लिक करा तुम्ही.
आता करा.
हा, आता करा म्हणा.
तुम्ही जॉईनला क्लिक करा मग बरोबर आहे. आता मला पण जॉईन करायचं आहे, जॉईन करायचं आहे. आयडी नाही ना जॉईन करायला तुझी. शुभरात्री साहेब, ताई साहेब. ओके, शुभरात्री.
कोण आहे, कोणाला जॉईन करायचं आहे,
त्याला आहे ना कृष्णा कृष्णा जॉईन करायला तुला सांगते त्याला.
कोणाला जॉईन करायचं आहे? त्याचा तुझा मोबाईल नंबर, तुझा मोबाईल,
तुझी लाईव्ह तुझा मोबाईल नंबर लागतो आणि लाईव्ह चालू नाही त्याची, लाईव्ह त्याची लाईव्ह नसली तुझा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर मग तुला सुद्धा जॉईन करता येईल.
मोबाईल नंबर द्या. नाही ते चालते तरी पण मोबाईल नंबर सांग.
तुझा मोबाईल नंबर असेल तर सांग, तुला जॉईन व्हायचं असेल तर मोबाईल नंबर सांग, नाहीतर कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर टाक, तुला जॉईन करतो आम्ही जॉईन व्हायचं असेल तर. बघ आम्ही ते शिंदे दादाला पाठवली, ते म्हणे होत नाहीये.
होती ते त्या लिंकला क्लिक केल्यानंतर जॉईन केलं का होती ते करू नाही लागले, ते कोण काय करणार त्याला लक्षात नाही.
आम्ही यांना बघून टाकून बघितलं. हा, त्यांच्या लक्षात नसन आलं
लिंक आहे का ती लाईव्ह वरती?
असं ना, लाईव्ह आहे ती.
त्यांना म्हणा ती लिंकला ओपन करून जॉईनला क्लिक करा म्हणा.
काकू मला जॉईन करा. ठीक आहे, जॉईन करायचं ना, तुझा व्हॉट्सअप नंबर दे, व्हॉट्सअपवर तुला लिंक येईल आणि त्या लिंकने तुला जॉईन होता येईल. होत नाही ताई, काय माहित मग कस काय नाही होत.
अहो जॉईनला आम्ही केलं आता ते
आता आम्ही आता करून बघितलं, आमच्या झालं. आता कृष्णा म्हणतोय जॉईन व्हायचंय, तर बघतो आता त्याला जॉईन होता येतं का.
नाही लाईव्ह नाही नाही माझं ऐक एकदा, माझं ऐक.
हा हा
ते लिंक पाठवली का त्याला क्लिक केलं तर जॉईन ऑप्शन निळ्या कलर मध्ये जॉईन नाव येतं, त्याला क्लिक करावं लागतं.
हा दादा तुम्ही निळ्या कलर मध्ये जॉईन ऑप्शन आल्याच नंतर त्याला क्लिक केलं होतं का?
लिंकला क्लिक केलं तर जॉईन म्हणून ऑप्शन येतं.
हा बघा आता याला पण जॉईन व्हायचंय. कृष्णा तुला जर जॉईन व्हायचं, हा बघा तुम्ही जे जॉईनला क्लिक केलं का तुम्ही निळ्या ब्ल्यू अक्षर ब्ल्यू बॉक्स मध्ये लिंक मध्ये जॉईन, लिंक मध्ये जॉईन शब्द नाही,
हा मग ते त्यांच्यासोबत एकदा बोलायचं त्यांना नवीन पाठव बरं, नवीन पाठव एकदा, नवीन पाठवतो मला.
लिंकला क्लिक, लिंक मध्ये नाही जॉईन शब्द, लिंकला क्लिक केल्याच्या नंतर जॉईन शब्द येतो. लिंकला क्लिक केल्याच्या नंतर जॉईन शब्द येतो. तुम्ही त्या लाईव्हला नाही, खालच्या लिंकला क्लिक करा.
जॉईन लिंक मध्ये नसतो म्हणा, लिंक ओपन केल्यानंतर
हा, लिंक ओपन केल्याच्या नंतर जॉईन शब्द येतो. तुम्ही ती लिंक ओपन करा आणि त्याच्यामध्ये जॉईन शब्द येतो.
लिंकला क्लिक करा अगोदर, नंतर जॉईनला क्लिक करा. सांगतोस ते सरळ सांग.
हा ना, लिंक मध्ये जॉईन शब्द नाही. लिंकला क्लिक करा दादा तुम्ही, लिंकला क्लिक केल्याच्या नंतर जॉईन येईल. लिंक क्लिक करून लाईव्ह मध्ये येतोय, त्या क्लिक केल्याच्या नंतर लाईव्ह मध्ये येतोय.
मी रिटर्न बाय तू पाहायचं का? मी रिटर्न हे बघ, हे बघा मी कसं येतो बघा.
हा आता हे आले ना तर
काय
हे बघा हे कसे येते.
हे बघ
त्याच्यात अजून दुसरी कोणती एखादी लिंक आहे का? एकच लिंक असेल ना.
लवकर कर.
ते क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट लाईव्ह मध्ये येते म्हणते, पण मग ती.
लिंक परत पाठवा ताई.